आता आजचा दुसरा दिवस बिग बॉसमध्ये आज काय झालं ते पाहूयात. बिग बॉसमध्ये आजच म्हणजे कालच्या दिवशीपासून जे सुरुवात झाली होती, काल रात्रीच्या 8:30 नंतर जे दाखवलं होतं, त्यामध्ये बिग बॉस सगळ्यांना म्हणतात की आज तर तुम्हाला पूर्ण राशन दिलं जाईल आणि त्याच्यानंतर मग उद्यापासून जे रूल्स आहेत त्या रूल्सप्रमाणे होईल सगळं जे काय असेल ते. तर ठीक आहे, मग सगळे खुश होतात, नाचतात आणि कोणी जेवण बनवायला जातं किचनमध्ये. आणि त्याच्यानंतर मग बिग बॉस आता हे राकेश बापट पण बनवत असतात जेवण, पण काही म्हणतात की बिग बॉस तर पहिल्या दिवशी जेवण पाठवतात म्हणून. मग ठीक आहे, हे लोक जातात, बनवत असतात, तर तेवढ्यात बिग बॉस पण जेवणाचे बॉक्स जे असतात ते पाठवतात. आणि मग त्याच्यानंतर प्रभू आहे छोटा डॉन, तो म्हणतो की मग बिग बॉस मी ह्याच्यातून गाजरचा हलवा घेऊन जातो म्हणून, आणि तो मग त्यातून गाजरचा हलवा घेऊन जातो. आणि मग त्याच्यानंतर ही बाकीची मंडळी जी असतात ते मस्ती करतात, हे करतात. मग त्याच्यात विशाल कोटियन जो आहे तो प्रभूला उचलतो आणि मग त्याला ओमकार म्हणतो की अरे तुझ्याकडे ना डंबल्स नसतील ना तर त्या दिवशी तुला हा बरा आहे डंबल म्हणून. मग प्रभूला ना असं वाईट वाटतं, वाईट वाटल्यानंतर प्रभू म्हणतो की मी काही डंबल नाही, तुम्ही मला असं उचलू नका, माझ्याशी अशी मस्करी करू नका, मला नाही आवडणार. तर मग विशालला ना त्याचा राग आला. विशाल म्हणतो तू डॉन आहे, पण म्हणतो की तू जर डॉन असेल ना तर मी पण कमी नाही. मग विशाल आणि त्याच्यात थोडंसं हे होतं, पण त्याला ना वाईट वाटतं, तो तिथून निघून जातो आणि मग तो वॉशरूममध्ये जाऊन ना रडतो कॅमेऱ्यासमोर जाऊन आणि मग म्हणतो की मग मला हे बरं वाटत नाही, एडमाई मला साथ दे, आंबे माता माझा साथ द्या. हे असं देवाला साकडं घालतो की माझा साथ द्या म्हणून, मी खोटं नाही बोलत आहे. तो विशालला पण म्हणतो की माझ्या हाताला ना दुखतं म्हणून, जेव्हा त्याला उचललं गेलं तेव्हा त्याच्या हाताला दुखतं, तर तो म्हणतो मला ना रक्त चढवावं लागतं महिन्यातून एकदा, माझ्या हाताला दुखतं, मला असं उचलत जाऊ नका, माझी चेष्टा काही करू नका. बरोबर आहे, हा तर काही खोटं तर बोलत नाही. हा तो ज्या दिवशी स्टेजवर आला तेव्हा रितेश भाऊंना पण बोलला होता, चला ठीक आहे, विशाल कोटी यांना माहीत नव्हतं पण तो बोलला तर मग विशालला पण राग यायची गरज नव्हती, हा ठीक आहे म्हणून सोडून दिला असता तरी फरक नसता पडला शेवटी. पण तो विशालच आहे, त्याला वाटतं बॉडी बिल्डिंग, मी माझ्यासारखा बॉडी बिल्डर नाही कोणी, म्हणून मग तो रडत असताना मग बाथरूममध्ये रोशन येतात. मग रोशन आल्यावरती त्याला म्हणतात की का रडतोस तू, तर आपण आहे ना, आपण मातीत जन्मलेली आहे, मातीत जन्मलेले म्हणजे आपण जमिनीपासून मोठं झालेलो आहे असं, तर की आपण काय कुणाला भ्यायचं नाही. हा म्हणतो, विशाल म्हणतो की मी दगडी चाळमधून आलेलो आहे, मी पण बराच असा आहे, बराच तसा आहे, दादरचा माझा जन्म आहे, मी मुंबईचा आहे. अरे बरं ठीक आहे, आम्ही पण मुंबईचेच आहोत, पण असं थोडं आपण दादागिरी कुणाला पण दाखवू शकतो. इतकं बोलायला नको होतं त्याने पण. ठीक आहे, मग रोशन तर त्याचा साथ देतात, त्याला सांत्वना देतात. मग तिथून ते जातात, पण त्यांना तर चहाचे, मी माहिती आहे दुपारी व्हिडिओ बनवला होता की त्यांना चहाची तलप लागते. बिग बॉसला म्हणतात, बिग बॉस मला साखर पाहिजे, मला चहाची तलप लागली आहे वगैरे वगैरे. तर ते झालं. मग नंतर बिग बॉसने तर दिवसभरात काय साखर त्यांना पाठवली नाही आणि त्यांनी काय चहा दिवसभर प्रभूने चहा काही पेला नाही, प्रभूनेच काय कोणीच चहा पेला नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा होते तेव्हा मग सगळे कोणी ब्रश करतं, कोणी काय करतं. हा मात्र प्रभू आंघोळ बिंघोळ करून मस्त तयार होतो. तर तिथं त्याची मस्करी करत असतात सागर करांडे आणि रुचिता. तर तेव्हा प्रभूला म्हणते की बाई भावा, तुम्ही कोणी मुलगी पटवली आहे की नाही तू? तर तेव्हा प्रभू म्हणतात, प्रभू नाही सागर कारंडे म्हणतात की म्हणजे मुली ह्याच्या मागं आहेत, पण हा काही कोणाला भाव देत नाही. बरोबर आहे. तो म्हणतो मला कमवायचं आहे, मी कशाला कोणाला, आता माझं कमवायचं वय आहे, मुली तर मी नंतर पैसा कमवला की मग मुलगी सांभाळायची, म्हणजे गर्लफ्रेंड किंवा बायको म्हणा, तर सांभाळायची ताकद असेल ना, मी कमवलं तर मग माझ्याकडे पैसे असतील तर मी हे सगळं करू शकतो. तर ठीक आहे. मग ते झालं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा बिग बॉसचा आवाज येतो तेव्हा बिग बॉस म्हणतात की हा बजर वाजणार आहे, वाजतोय ना, ते दरवाजा खोलल्यानंतर म्हणतात हा बजर वाजला, हा बजर जर नाही बंद, म्हणजे कोणी बजर दाबला नाही आणि बंद नाही झाला तर मग मात्र तुम्हा सगळ्यांना म्हणजे मतलब म्हणतात की खाली टास्क दिलेला असतो यांनी की तुम्ही बजर चालू ठेवायचं का बंद करायचं हे तुमच्या हातात आहे. 5 मिनिटाचा टाईम देतात. तर सगळ्यांना तर माहिती आहे असे टास्क होतात, तर या तर राशन रिटर्न घेतलं जातं असं काहीतरी होतं. हा तर मग सगळे म्हणतात की आपसी सहमतीनं आपण बजर नाही दाबायचा म्हणून बजर तसाच वाजून द्यायचा आहे.
प्रोमो कल आएगा बिग बॉस का? बिग बॉस का
तर अनुश्री म्हणते की नाही की
हाँ, आज का तो नहीं रहेगा।
तो पूछ रहे कि प्रोमो कल आएगा क्या?
बजर दाबायचा, कारण आपल्याला आहे ना सगळं
कल आएगा प्रोमो?
हाँ, प्रोमो कल तो कल आएगा।
आपलं मतलब आपल्याला अनाज वगैरे काही मिळणार नाही म्हणून, की आपलं सगळं सुखसुविधा परत घेतल्या जातील.
मतलब वही पूछ रहे, मतलब आज जैसे आया वैसे।
पण कोणी मानत नाही तिचं बोलणं, कोणी तिचं ऐकून पण घेत नाहीत की नाही नाही, बरोबर आहे, आपल्या आपल्या सहमत आपसी सहमतीनं आपण काय बजर दाबायचा नाही. मग कोणी बजर काय दाबत नाही आपसी सहमतीनं. आणि मग नंतर 5 मिनिटाचा जो बिग बॉसने टाईम दिला होता तो 5 मिनिटाचा टाईम बंद होतो, तर टायमर बंद होतो, बजर काय कोणी दाबत नाही. मग बिग बॉस अनुश्रीलाच विचारतात, अनुश्री तुम्हाला काय वाटतंय की या सगळ्यांनी खरंच चांगलं केलंय की वाईट केलं? तर अनुश्री म्हणते, बिग बॉस मला माहिती आहे की काही ना काही आता आपल्या हातातून सगळंच जाणार आहे असं वाटतं त्यांना पण. तर मग बिग बॉस म्हणतात की बरोबर आहे तुमचं म्हणणं. मग काय होतं, बिग बॉस म्हणतात 800 खिडक्या 900 दारं आता सगळं बंद होणार आहे, तुमच्या सुखसुविधा सगळ्या परत घेतल्या जाणार आहेत. आणि त्या सगळ्या परत सुखसुविधा घेतल्यामुळं मग सगळ्यांना वाटतं आता काय करायचं. अनुश्री म्हणते मी सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केला, कुणीही माझं ऐकलं नाही. न ऐकलेल्याचा परिणाम आज असा आहे आत्ता सध्याला म्हणजे की आपल्या हातातून सगळ्याच वस्तू रिटर्न गेलेल्या आहेत. मग असंच हे सगळ्यांचं बोलणं चालत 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 गेलं. मग झालं, हे झाल्यानंतर कुठून तरी ह्याला करणला तहान लागते, तर तो स्विमिंग पूलमधलं पाणी पितो. तर तन्वी म्हणते हे काय पाणी पिलं करण? तर करण म्हणतो अरे तहान लागली तर माणूस पाणी नाही का पिणार? तर पाणी पिलं म्हणून तिनं काय उगाचच बोलत बसले. बस तिला आला राग आणि तिनं सुरुवात केली भांडायला. जसंच कल्ला करायला सुरुवात केली, तिथं बसली होती रुचिता. रुचिताची आणि तिचंच भांडण लागलं. तू जास्त बोलायचं नाही असं तन्वी रुचिताला बोलली. तर रुचितानं काय बोलले होतं, त्यांचं फक्त एक सामान्य बोलणं चाललं असताना पण तिनं वाद घातलाय आज. तर आता ह्यांच्या वादानंतर परत दुसरीकडे दिव्या आणि तन्वी ह्यांचं चौघी पाच जणीचं बोलणं चाललं होतं की दिव्या म्हणते की मतलब राधा म्हणतात की तू कॉलेजमध्ये यार किती भांडली होतीस. अरे मग भांडलं तर काय झालं? दिव्या म्हणते बरोबर आहे. म्हणते अगर मी नसते भांडले तर मग माहिती आहे मी तुम्हाला दुपारीच हे सगळं पुरं सांगितलं होतं. मी दुपारी पण एक व्हिडिओ टाकला होता दिव्या यांच्याबद्दल. तर ते म्हणतात मी नसतं भांडलं तर मग 50% मुलांना की अजून मग कॉलेजमध्ये ॲडमिशन नसतं भेटलं. मग माझ्या बोलण्याने अगर कुणाचं भलं होत असेल तर मी का बोलू नाही? आणि आम्ही महाराष्ट्राच्या वाघिणी आहोत, वाघिणी का नाहीत बोलणार, असं त्या बोलतात. मग यांचं बोलणं झाल्यानंतर मग परत येतं प्रभूवरती. मग सगळे विशाल कोटी, ओमकार.
तसं करतो ना की प्रभू काय खोट बोलतोय, त्याला त्रास आहे असं तो म्हणला ना. मग म्हणतो कॅल्शियमची कमी आणि प्रोटीनची कमी, कॅल्शियमच्या गोळ्या खायच्या तर आमच्याकडून घेऊन जा. ॲक्च्युअलमध्ये हे नाही बोलायला पाहिजे, मला पण वाटते. आता तुमचे विचार काय आहेत ते मला कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा की हे जे प्रभूशी यांचं वागणं आहे ते तुम्हाला कसं वाटतंय. मला तर काय बरोबर नाही वाटलेलं हे वागणं. आणि दुसरीकडे शेवटी मग काय बिग बॉस लास्टमध्ये काय होतं, आजच्या एपिसोडमध्ये सगळे बसलेले असतात, त्या प्रभूला विशाल आणि तन्वी दिव्या विचारते की काय आहे तुला, असा काय त्रास होतो, तू बोलतो की मला त्रास होतो, मला ब्लड चढवलं जातं, म्हणजे काय आहे, आजार काय आहे? तर प्रभू म्हणतो की मला असं होतं की माझ्या रक्तातल्या ज्या पेशी असतात, रक्ताच्या रक्त बनवणाऱ्या पेशी, त्या मरतात, म्हणून मला ब्लड चढवावं लागतं महिन्यातून एकदा. मग विशाल म्हणतो मग तुला किती तास लागतात ते करण्यासाठी? तर तो म्हणतो 3 तास. विशाल म्हणतो काल तर तू बोलला होता 1.5 तास लागतो, आज 1.5 तासांवरून तू 3 तासामध्ये गेला, असं विशाल त्याला बोलतो. मतलब विशालला हे जे आहे ते सगळं खोटंच वाटतंय असं मला वाटतंय. आणि आजच्या दिवसामध्ये राकेश बापट यांचे 1-2 वेळा दिसलेत. राकेश बापट यांनी मला वाटतं काहीतरी बोलायला हवं, मुद्दे पण त्यांनी उचलायला हवेत. त्यांनी बिग बॉस OTTचं सीझन 2 पण केला आहे, त्यांनी बोलायला हवं कुठं ना कुठं तरी, पण ते जास्त कुठं बोलत नाहीत. जेव्हा दिव्याचं आणि तन्वी आणि रुचिताचं जेव्हा भांडण होतं तेव्हा राकेश बापट यांनी पण बोलायला हवं होतं, ते काय बोलले नाहीत. प्राजक्ता काल रडल्यासारखी दिसत होती पण आज मात्र हसत होती. काल बोलते की मला रडायला येतं, असं होतं तसं होतं, आणि आज जेव्हा भांडण सुरू झालं तेव्हा प्राजक्ता टाळ्या वाजवत होती, बिग बॉस बिग बॉस म्हणून ओरडत होती. हे काय तुम्हाला बरं वाटतं का? काल तर म्हणता की मला जमत नाही, मला रडायला येतं, आणि आज भांडण चालू असताना तुम्ही म्हणता बिग बॉस बिग बॉस, टाळ्या वाजवता. चला ठीक आहे, हा बिग बॉस हाऊस आहे, याच्यात असं हे होतच राहणार. पण तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो की आता कोण हे पुढं जाईल? आणि उद्या आहे नॉमिनेशन टास्क, तर तुम्हाला काय वाटतंय कोण कोणाला नॉमिनेट करेल ते मला जरूर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बाय.